Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. सायराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. टाकळी ढोकेश्वर येथील गायरानावरती होत असलेले खाजगी सौर प्रकल्प होण्यास ग्रामस्थांनी विरोध दर्शवलाय. टाकळी ढोकेश्वर ग्रामपंचायतकडे गायरान असलेली तेवढीच जागा उपलब्ध आहे, त्यामुळे त्या ठिकाणी कचरा व्यवस्थापन तसेच गावामधील जनावरं चरण्यासाठी राखीव जागा तेवढीच आहे. सौर प्रकल्प होण्यास टाकळी ढोकेश्वर गावाचे उपसरपंच रामभाऊ तराळ, ग्रामपंचायत सदस्य दत्तात्रय निवडुंगे, ग्रामपंचायत सदस्य शुभम गोरडे, युवा नेते बबलू झावरे, अंकुश पायमोडे, माजी सैनिक संजय खिलारी यांनी विरोध केलाय. या संदर्भात पत्र व्यवहार जिल्हाधिकारी यांच्यासोबत करण्यात आला आहे. पत्रामध्ये असं म्हटलंय की मौजे टाकळी ढोकेश्वर, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर येथील गट नंबर 1439, 1440, 1441 या क्षेत्रामध्ये मुख्यमंत्री सौर ऊर्जा प्रकल्प या योजनेचं काम सुरू आहे. या ठिकाणी या प्रकल्पाच्या मंजुरी अगोदर सदर ग्रामपंचायतच्या गावाचा कचरा व्यवस्थापन डेपोचं काम चालू होतं. मुख्यमंत्री सौर ऊर्जा प्रकल्पाचा ठराव हा ग्रामसभेमध्ये न घेता बंद खोलीत झालाय. सदरची जागा ही जर सौर प्रकल्पासाठी दिली गेली तर गावाच्या कचऱ्याची विल्हेवाट लावण्याचा प्रश्न उभा राहील आणि तो आजही तसाच आहे. गावाच्या कडेला कचरा पडल्यामुळे नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलंय, साथीचे आजार पसरत आहेत. तरी सदर प्रकल्प थांबवण्यात न आल्यास टाकळी ढोकेश्वर ग्रामस्थ यांच्या वतीनं उपोषण करण्यात येणार आहे. या प्रकरणी जिल्हाधिकारी यांना विनंती करण्यात आली आहे की या प्रकल्पास स्थगिती देण्यात यावी आणि समस्त ग्रामस्थ टाकळी ढोकेश्वर यांचे आरोग्य सुरक्षित ठेवावं. प्रकल्प होण्यासाठी विरोध दर्शवण्यात आला आहे. ग्रामपंचायतची जागा विना मोबदला खाजगी प्रकल्पाला कशी देण्यात आली हा प्रश्न सुद्धा उपस्थित करण्यात आलाय. वन विभागानं देखील या ठिकाणी झालेल्या विनापरवानगी वृक्षतोड याकडे सरळ सरळ दुर्लक्ष केलंय.
टाकळी ढोकेश्वर गायरानच्या या जमिनीमध्ये मुख्यमंत्री सौर ऊर्जा प्रकल्प या ठिकाणी खाजगी कंपनीने चालू केलेला आहे. या ठिकाणी 50 एकर गायरानची जमीन कचरा डेपोसाठी टाकळी ढोकेश्वरची ग्रामपंचायत येथे नेहमी कचरा टाकत होतो, परंतु ही जागा मुख्यमंत्री सौर ऊर्जा प्रकल्पासाठी ग्रामपंचायतीने ठराव करून दिलेल्या असल्या कारणाने गावचा कचरा टाकण्याचा प्रश्न आज टाकळी ढोकेश्वर ग्रामस्थांमुळे आलेला आहे. जर हा कचरा या ठिकाणी आला नाही तर गावात कचऱ्यामुळे साथीचे आजार पसरण्याची शक्यता आहे. आणि त्यानंतर हा जो प्रकल्पासाठी जमीन दिली गेली याचा कोणत्याही प्रकारे ग्रामसभा न घेता बंद खोलीत याचा ठराव करण्यात आलेला आहे. आणि काम चालू झाल्यानंतर टाकळी ढोकेश्वरच्या ग्रामस्थांना याची माहिती भेटली. याची माहिती भेटल्यानंतर ही माहिती आमच्यापर्यंत आल्यानंतर मी प्रथमतः ग्रामपंचायतमध्ये सीडीची मागणी केली. त्यानंतर तलाठ्यांना नोंद होऊ नये या संदर्भात अर्ज केलेला आहे. त्यानंतर तहसीलदार साहेबांना सुद्धा हे काम बंद व्हावे म्हणून तक्रार अर्ज केलेला आहे. त्यानंतर जिल्हाधिकारी साहेब अहमदनगर या ठिकाणी तक्रार अर्ज केलेला आहे. आणि आता मी मुख्यमंत्र्यांना ईमेलद्वारे हा तक्रार करणार आहे. तरी हा प्रकल्प कोणत्याही परिस्थितीत या ठिकाणी बंद झालाच पाहिजे, कारण की ही जी जमीन प्रकल्पासाठी जात आहे या जमिनीचा गावासाठी कोणत्याही प्रकारे फायदा होत नाही. म्हणून हा प्रकल्प कोणत्याही परिस्थितीत बंद झाला पाहिजे अशी ग्रामस्थांमध्ये चर्चा आहे. जर हा प्रकल्प बंद झाला नाही तर आम्ही सर्व ग्रामस्थ आणि इतर सदस्य, ग्रामपंचायत सदस्य या ठिकाणी उपोषणाचा इशारा देत आहे.
ही जागा आता समजा प्रकल्पाला दिली गेली तर त्या ठिकाणी तुमची भूमिका काय?
दिली गेली तर यापासून टाकळी ढोकेश्वरासाठी काहीतरी वीज मोफत असावी किंवा ग्रामपंचायत दरवर्षी काहीतरी आर्थिक मानधन या प्रकल्पातून आलं पाहिजे तरच द्यावी, अन्यथा देऊ नये. याचा कोणताही फायदा गावासाठी होत नाही. आणि ही जी जागा आहे भविष्यात विकास कामांना कामी येऊ शकते, म्हणून हा प्लांट बंद व्हावा अशी आमची सर्वांची इच्छा आहे.
आज टाकळी ढोकेश्वरचे ही जी गावठाणची जागा आहे ही सरकारी जागा ग्रामपंचायतच्या एनओसीनं 50-51 एकर जागा टाकळी ग्रामपंचायतीने सौर पॅनलला दिलेली आहे. खरं बघितलं तर या इथे गावचा कचरा डेपो आहे. इथे 45 लाख रुपये शासनाने निधी दिला आहे घनकचरा व्यवस्थापनासाठी. त्याचं इथं काम पण झालेलं आहे आणि तरी गावच्या ग्रामपंचायतने सदस्यांना विश्वासात न घेता, ग्रामसभा न घेता, कोणताही न घेता ही जागा डायरेक्ट सोलर पॅनलला दिलेली आहे. आणि या ठिकाणी आपण बघू शकता, इकडे काही झाडं काढलेली आहेत, पलीकडे पण झाडं काढलेली आहेत. जेसीबीच्या साहाय्याने आमच्या पाठीमागे शेकडो झाडं काढलेली आहेत. फॉरेस्टवाल्यांना आमचं या ठिकाणी म्हणणं आहे का या झाडांचा रितसर सर्वे आपण केला पाहिजे आणि जे लोक या ठिकाणी दोषी असतील त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. आणि सदरची जागा ही गावच्या विकासासाठी खूप महत्वाची जागा आहे. टाकळी ढोकेश्वर ग्रामपंचायतला दुसरी जागा नाही. 169 घरकुल आमचे मंजूर आहेत. ती घरकुलं बांधायला आम्हाला गावामध्ये 1 स्क्वेअर फूट जागा नाही. गावचा जर जागेचा रेट बघितला तर कुठेही जागा बघितली तरी 15-20 लाख रुपये गुंठ्याची जागा आहे. ही जागा फ्रीमध्ये ग्रामपंचायतने सौर पॅनल या कंपनीला दिलेली आहे. तर आमचा या ठिकाणी सर्व सदस्यांचा या प्रोजेक्टला विरोध आहे. हे काम या ठिकाणी बंद झाले पाहिजे या मागणीवर आम्ही ठाम आहोत. आणि ज्यांनी झाडे काढलेत, हजारो झाडं आणखी पण काढायची आहेत, त्या झाडांचे फॉरेस्ट डिपार्टमेंटने दखल घेऊन यांच्यावर योग्य ती कारवाई केली पाहिजे. या निर्णयावर आम्ही ठाम आहोत.
उपसरपंच, तुमचं काय म्हणणं आहे?
आमचं असं एवढं म्हणणं आहे, हे काम थांबलं पाहिजे. आम्हाला घरकुलांना कुठली पण जागा शिल्लक नाही. आम्हाला 169 घरकुलं मंजूर आहे. आम्हाला त्यांना आम्ही जागा पुढे देणार मागास वर्षी यांना लोकांना. त्यासाठी आम्ही काल इथं येऊन फॉरेस्टवाल्याला फोन केला, त्यांनी काय कुठलं कारवाई केली नाही अजून. त्यांनी कारवाई नाही केली तर आम्ही त्यांना पुढला इशारा देणार आहे. त्यासाठी त्यांना आमची अजून पण इच्छा आहे हे काम पूर्ण बंद होण्यात यावं.
विनोद गायकवाड, सी 24 तास, पारनेर.